सर्व पक्षातील, विशेषतः महाविकास आघाडीतील सर्व सन्मान्य पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी, बांधव, तरुण सहकारी मित्रांनो, सुरुवातीला मी आपल्या सर्वांच्या वतीने बाबाजींचा मनापासून अभिनंदन करतो, कारण बाबाजींना बघून अजूनही मलाही वाटत नाही की बाबाजी आमदार झाले. पण असंच पाच वर्ष राहा, कारण आमदार असे काय एक काहीतरी एक गोळी असते, ती लागल्यानंतर लोकांना असं वाटतं अरे काय तरी आम्ही मोठे झालेलो आहे. पण जनता ही एवढी हुशार असते, जसं वरती चढवतात तसं ते वरती खाली आपटतात पण. आणि ते इकडे खेड आळंदीच्या लोकांनी करून दाखवलेलं आहे. ठीक आहे, राजकारणात काही गोष्टी होत असतात, नाही होत असतात. आता सध्या तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये वेगळं वातावरण चाललंय, जनमत काय मत काय नाही, कोणी ईव्हीएमला दोष देतोय काय देतोय. माझी तर अडचण अशी आहे की मी ईव्हीएमला पण दोष दिला तर लोक बोलतील मग इकडे काय झालं. पण गमती जमती झालेल्या आहेत, त्याचा कधीतरी समाचार किंवा वेगळ्या व्यासपीठावरती आपल्याला त्या बोलता येतीलच येतील. परंतु एक गोष्ट नक्की आहे, खेड आळंदीने जे खऱ्या अर्थाने जे अशक्य होतं ते शक्य करून दाखवण्याचं काम ज्या मतदारांनी केलेलं आहे त्यांचा मनापासून कौतुक करावा तेवढा कमी आहे. आणि हीच परंपरा पुढच्या काळामध्ये आपल्याला ठेवायची आहे, कारण बाबाजी तुमच्यावरती आता ही जबाबदारी लोकांनी फार विश्वासाने दिलेली आहे, कारण एक वेगळा वारसा या तालुक्याला आजपर्यंत लाभला आणि म्हणून आता तो वारसा तुम्हाला कशा रीतीने जपायचा आहे आणि ह्याची संस्कृती आणि याचा जतन करत असताना आमचा आमदार कसा होता ह्याची एक मोठी जबाबदारी ही तुमच्यावरती येऊन पडली आहे. पण मला निश्चितपणे खात्री आहे की बाबाजींनी आजपर्यंत मी जे त्यांना जवळून पाहतोय, माझ्याशी त्यांचा जो संवाद जो आजपर्यंत झालेला आहे ते निश्चितपणे तुमच्या कोणाचाही विश्वासघात करणार नाही आणि एक पारंपरिक आणि एक पारंपरिक आणि जतन करणारा मतदार आणि खऱ्या अर्थाने आपल्याला शोभेल अशांचा एक आमदार या नात्याने ते त्यांचा वर्तनामध्ये आणि विशेषतः वागणूकमध्ये आणि कामामध्ये ते करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आबा, आपण म्हटलं ही गोष्ट खरी आहे, लोकप्रतिनिधी नात्याने अनेक वेळा आमच्या समोर पण येतो, कारण ज्यावेळी काम झालं नाही, चांगलं झालं तर ते माझ्यामुळे झालं, वाईट झालं तर ते ह्याच्यामुळे झालं, असे सांगणारे पण लोक येतात. आणि म्हणून अनेक वेळा लोक असेच आहेत, जसं आपण म्हणतो ना वरातीला आलं तसं देखील ते आपल्याला करत असतात. आणि आमच्या मुंबईत एक म्हण आहे की एक हारवाला असतो, तो तिकडे बसलेला असतो, जो उमेदवार येईल त्याला तो हार घालतो. आणि मग लोक विचारतात नेमका तुझा मत कोणला आहे? मला मला काय पडली आहे, जो येईल तो माझा, कारण मला माझा धंदा चालवायचा आहे. अशी मंडळी असतात, असं नाही का नाहीये, पण शेवटी लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांच्यावरती एक मोठी जबाबदारी आहे की आलेला माणूस कुठच्या जातीचा आहे, कुठच्या धर्माचा आहे, किंबहुना कुठच्या पक्षाचा आहे. आता जनतेने निवडून दिल्यानंतर तो जर मतदार असेल तर त्याच्याहीकडे बघण्याचा दृष्टिकोन हे त्यांचाही आता वेगळं होणार आहे. आणि म्हणून काही वेळी तुम्हाला आपल्याला असं वाटलं की बा आपले आमदार आपल्या बाजूवाल्याला बोलवतोय, आम्हाला बोलवत नाही, तर असं काही समज गैरसमज कृपया करून करून घेऊ नका, कारण मी देखील त्या प्रक्रियेमधून गेलोय. पण एक गोष्ट नक्की आहे की संघर्षाचा काळ आहे.
खरं तर ज्यांना असं वाटत होता माझी फर्स्ट टर्म आहे, तीस टर्म आहे, काय मिळेल, परंतु आज मला सांगण्याचा आनंद आहे किंवा सांगण्यास हरकत नाही की जर आमची सत्ता आली असती तर बाबाजी काळे हे फक्त आमदार नाही, एका वेगळ्या भूमिकेतून पण दिसले असते. कारण जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रतिनिधीच नाही आहे. जिल्ह्यामध्ये जर प्रतिनिधित्व जर द्यायचं असेल तर आपला हक्काचा प्रतिनिधी हे पुढे आपल्याला द्यावाच लागला असता, ही गोष्ट आहे. आता तो भाग वेगळा संशोधनाचा, त्या समोरच्यांना ते आले काय गेले, काय गमती जमती कोणी कधी केली, त्यांना त्यांना ठेवायचाच होता का नाही ठेवायचा होता, हा नंतर संशोधनाचा भाग आहे, मी त्याच्यामध्ये जाणार नाही. परंतु एक गोष्ट आहे की एक संघर्षाचा काळ आहे, आपल्याला संघर्ष करावा लागेल, कारण आपण विरोधी पक्षामध्ये आहोत. आबा तुम्ही म्हटल्याप्रमाणे निधी अडवली जाईल, प्रशासनाकडनं पाहिजे त्या गोष्टी अशा करून तिथे दाखवल्या जातील की जेणेकरून असं लोकांना वाटेल की बाबा आम्ही काय बाबाजींना निवडून दिल्यानंतर काही चूक केली का? पण घाबरू नका, वेळ आली तर पूर्ण जिल्ह्याचा पक्ष तुमच्या मागे आम्ही उभं ठेवू, पूर्ण ताकदीने तुमच्या यात. आणि मी प्रशासनाला पण सांगू इच्छितो की सत्ता आली म्हणून घेऊन तुम्ही जर तिकडे जाणार असाल तर बाबाजी काळे हे आमदार झालेले आहेत आणि ह्यांच्या मागे मी उभा आहे, पूर्ण पक्ष उभा आहे. विधानसभेमध्ये आणि विधान परिषदमध्ये पण देखील प्रशासनाने जर जर असं राजकारण करण्याचं काम केलं तर आम्ही त्यांच्यावरती हक्कभंग आणून.